अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवांकडे प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आज चमत्कारी हळद गुरुवारी यापैकी आपल्याला एक काम करायचं आहे, एक उपाय करायचा आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये गुरुबळ आपल्याला मजबूत करायचं आहे, गुरुग्रह आपल्याला मजबूत करायचा आहे. गुरुवारी असे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये कितीतरी आर्थिक गोष्टी असतील, लग्न होत नसतील, अशा खूप काही समस्या असतील तर त्या समस्यांवर एक रामबाण उपाय म्हणजे हळद. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात मग आहार असो वा धार्मिक किंवा मांगलिक कार्य असो, हळद वापरली जाते. मसाल्यात हळदी वापरल्याने खाण्याची रंगत वाढते. तसेच हळदी औषधी म्हणून देखील अत्यंत उपयोगी आहे. तर ज्योतिषशास्त्राप्रमाणे देखील हळदीचे अनेक उपाय आहेत. हळद वापरून अनेक ग्रहीय समस्या सोडवता येते. हळदीच्या पिवळ्या रंगाला गुरुग्रहाशी जोडलं जातं, बघितलं जातं. म्हणून जातकाच्या कुंडलीत म्हणजेच मानवाच्या कुंडलीत कमजोर बृहस्पतीला मजबूती प्रदान करण्यासाठी हळद ही आपल्या जीवनामध्ये वापरली जाते. तसेच जीवनात धनासंबंधी समस्या दूर करण्यासाठी सुद्धा हळदीचा वापर केला जातो. गाठ असलेली हळद पिवळ्या दोऱ्यात बांधून आपल्या बाजूला किंवा गळ्यात घालावी. कोणत्याही गुरुवारी या प्रकारे हळद धारण केल्याने आपल्याला शुभ फलप्राप्ती होते आणि आपली जी पैशासंबंधीची चणचण समस्या असते ती समाप्त होते. तसेच हळद केवळ पिवळ्या रंगाची नव्हे तर काळ्या रंगाची आणि नारंगी रंगाची देखील असते. पिवळ्या हळदीचा संबंध हा काळ्या बृहस्पतीशी असतो. काळ्या रंगाच्या हळदीचा संबंध हा शनिदेवाशी, तर नारंगी रंगाच्या हळदीचा वापर मंगळ ग्रहासाठी करतात. कर्करोग आणि पोटासंबंधी आजारी लोकांनी हळदीचे दान करावे. दररोज हळदीचा टीका लावून घरातून बाहेर पडावे. याने आपल्या या वाणीला देखील शक्ती बळ मिळते. तसेच विवाहात खूप अडचणी येत असतील तर आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद मिसळून त्या पाण्याने आंघोळ करावी. असे केल्याने आपल्याला जे आपला गुरुग्रह आपला मजबूत होईल आणि आपल्याला गुरुबळ मिळेल. या व्यतिरिक्त सकाळी हळद मिसळल्याने पाण्याने सूर्याला अर्घ द्यावे. सूर्याला अर्घ देत असलेल्या लोट्यावर हळद लावावी आणि अर्घ देण्यानंतर तीच हळद आपल्या कपाळावर किंवा गळ्यावर लावावी. याने सर्व अडचणी दूर होतात आणि विवाहाचे योग बनतात. तसेच इतर लोक देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद मिसळू शकतात. यानं आपलं तेज वाढतं आणि नकारात्मकता दूर होण्यास आपल्याला मदत मिळते. याने कोणाचीही वाईट नजर, वाईट दृष्टी आपल्यावर त्यांचा प्रभाव पडत नाही. तर त्यामुळे हळदीचा वापर आपण अवश्य करावा. तसेच घरात वाद विवाद, कटकटी, भांडणे, अनावश्यक कटकटी होत असतील तर कोणत्याही शिल्लक शिल्लक गोष्टीवरनं जर घरात अशा गोष्टी घडत असतील तर त्यांनी पण हळद ही नेहमी घरात वापरावी.
मांगलिक घरात कार्य असेल, हवन असेल तर हळद वापरणं सर्वात योग्य आणि शुभ असतं. घरातून बाहेर पडण्यापूर्वी हळदीचे टिलक केल्याने कामात यश मिळतं. आता काळ्या हळदीचा उपाय हा जाणून घेऊयात आपण, ज्याने दुर्भाग्य आपलं दूर होतं, धनसंचय होतं, धन आकर्षित होतं. धनसंचय होत नसल्यास जर किंवा पैसा हा पाण्यासारखा वाहून जात असल्यास एका चांदीच्या डब्यामध्ये काळी हळद, नागकेशर आणि कुंकू ठेवून त्याला देवी लक्ष्मीच्या पायाशी स्पर्श करावा आणि नंतर धन आपण जे धन ठेवतो तिजोरीमध्ये त्या ठिकाणी असलेल्या जागेवर ते ठेवून द्यावा. आपण चांदीच्या डबीऐवजी इतर धातूची डबी देखील वापरू शकता किंवा एखाद्या शुभ मुहूर्तावर पिवळ्या रंगाच्या कपड्यात काळी हळद, चांदीचा शिक्का ठेवून त्याला पिवळ्या दोऱ्याने बांधावे आणि ते तिजोरीमध्ये लॉकरमध्ये ठेवावे. हा उपाय देखील तुमच्यासाठी खूप शुभ असतो. शुभ मुहूर्तात काळी हळद कुंकू एका जागी ठेवून त्याची पूजा करावी. नंतर ही सामग्री 1-2 शिक्क्यासह लाल रंगाच्या कपड्यात बांधून लॉकरमध्ये ठेवावी. यामुळे आपल्या जी धनसंबंधी, पैशासंबंधी जी चणचण अडचणी असतात त्या दूर होण्यास आपल्याला मदत होते. व्यवसाय आणि नोकरीत समस्या येत असल्यास गुरुवारी पिवळ्या रंगाच्या कपड्यात काळी हळद, 11 वेळा अभिमंत्रित केलेलं गोमती चक्र, 11 वेळा अभिमंत्रित धनदायक कोड्या बांधून 108 वेळा विष्णू मंत्र जपत धन ठेवत असलेल्या ठिकाणी ठेवावे. याने नोकरी आणि व्यवसायात नक्कीच प्रगती होईल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण उंबरठ्यावर हळदीचे आपण जे लेपन करतो त्यानेही आपलं गुरुबळ, जी नकारात्मकता असते ती निघून जाते आणि आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी अजिबात येत नाही. त्या हळदीचा स्पर्श गुरुग्रहाशी निगडीत, गुरुग्रहाशी असल्यामुळे आपलं गुरुबळ हे खूप प्रभावशाली आणि मजबूत होतं. त्याच्यामुळे जी नकारात्मकता, जी निगेटिव्हिटी असते ती बाहेरच्या बाहेरच निघून जाते, ती आपल्या घरातून ओलांडून येऊच शकत नाही. म्हणून आपल्याला दर गुरुवारी हळदीचं लेपनही आपल्या दरवाजाला करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही गोमूत्र, कापूर, हळद ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, गंगाजल हे जे पवित्र आहे जेणेकरून आपल्या गुरुग्रहाला प्रभावित करेल, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणेल, अशा गोष्टी तुम्ही करायच्या आहेत. त्या टाकून रोज दररोज तुम्ही बाहेर तुळशीला दिवा लावा आणि रोज आपल्या घराबाहेर एक दिवा लावा. तुम्ही रोज सायंकाळी, सकाळी लावलं, सकाळी नाही लावलं तरी चालेल, पण संध्याकाळी लावा म्हणजे लावाच. कापूर तिथे जाळा, जी आपल्या घराच्या बाहेर निगेटिव्हिटी बाहेरच्या बाहेरच जाईल आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपला मुख्य दरवाजा असतो त्या मुख्य दरवाजावर एक हळदीने स्वस्तिक काढा. त्या स्वस्तिका शेजारी कडेने दोन्हीकडून दोन दोन रेषा तुम्ही स्टँडिंग लाईन जी उभी रेषा असती त्या उभ्या रेषा तुम्ही दोन्हीकडून दोन काढाव्यात आणि तिथे हळदी आणि कुंकूचं एक टिक्का लावावा. यानेही तुमच्या गुरुग्रह तुमचा प्रबळ होईल, मजबूत होईल आणि तुमच्या ज्या काही आर्थिक मानसिक ज्या समस्या असतील त्या दूर होतील. व्हिडिओ आवडलास, माझे हे उपाय छोटे छोटे तुमच्या आयुष्यामध्ये खूप प्रभाव करतील. आर्थिक संकटं असतील, आर्थिक समस्या असतील त्या दूर करतील, तुमचं नशीब चमकेल. तर ह्या अशा काही गोष्टी आहेत छोट्या छोट्या, असे छोटे छोटे उपाय आहेत जेणेकरून तुमचं आयुष्य बदलून जाईल. तर हे उपाय नक्की करा. गुरुवारी हे उपाय केल्याने तुमचं भाग्य घडेल, नशीब बदलेल. तर व्हिडिओ आवडलास तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा आणि छोटे छोटे उपाय मी असेच तुमच्यासमोर घेऊन येत राहील. धन्यवाद.